Hi guys, good morning. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पप्पा बोलले की गरमी एवढी होत आहे वर्धेमध्ये, आता काय सांगू, टेम्परेचर एवढं वाढलं आहे, सांगू पण नाही शकतो. तर त्यामुळे पप्पा बोलले आहे की AC आता आज ऑन करायची आहे आपल्याला. तर AC खूप वर्षापासून बंद होती आणि खूप दिवसापासून बंद होती. सो त्यामुळे थोडं ACला साफ करत आहे. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतो मी. गाईज, हॉलमध्ये कूलर असून पण एवढी गरमी होत आहे, तुम्हाला सांगू नाही शकतो. किती होते मम्मी गरमी? काय का?
जास्त.
खूप जास्त होत आहे.
खूप जास्त.
बघा, हॉलमध्ये असून पण कूलर. तर आता काय, आता AC चालू करतो आम्ही थोड्या वेळामध्ये. काम चालू आहे, पप्पा अजून मी करत आहे, तर चालू करूया AC. तर काय AC आहे, AC आमच्या घरची गोदरेजची खूप दिवसापासून बंद आहे, तर आज हिला चालू करायचं आहे. तर काय, हा ACचा रिमोट, याच्यामध्ये सेल पण टाकले, बट हा बेकार झाला आहे रिमोट. तर मी मोबाईलनं कंट्रोल केलं तर झाली चालू AC. आहे ना पप्पा चालू AC? चालू आहे? ओके.
कुलिंगचं केलं का ते?
हो, कुलिंगचं पण केलं. गाईज, AC चालू झाली आहे. आता 10 मिनटं आम्ही वेट करतो, परत ह्या रूमामध्ये येतो. जोपर्यंत आम्ही जेवण करतो, त्यानंतर येतो या रूममध्ये. मग कूल होते का नाही बघून घेऊ आपण. हां मॅडम, थोडा मेनू सांगा बरं.
भात, चपाती, डाळ भाजी, आलू गोबीची भाजी.
अच्छा, आलू गोबीची भाजी. तर गाईज, हे आहे आजचा मेनू. तर आम्ही जेवण करतो. गाईज, फायनली AC चालू झाली आहे. बघा, पप्पानी आणि मी साफ केली AC. आता मस्त आम्ही एन्जॉय करतो. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल तर. Bye guys, bye.